नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक नवीन कविता. आजच्या कवितेचे नाव आहे वाट पाहणारं दार. चला तर मग कवितेला सुरुवात करूया. वाट पाहणारं दार. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. खरंच सांगतो, त्या दाराचं नाव आई बाबा असतं. उबदार विसाव्याचं ते एकमेव स्थान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. वाट पाहणाऱ्या या दाराला आस्थेचं महिरपी तोरण असतं. घराच्या आदरातिथ्याचं ते एक परिमाण असतं. नीतिमत्तेच्या उंबरठ्या आड मर्यादेचं त्याला भान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. दारिद्र्याच्या दशावतारात हे दार कधीच मोडत नसतं. पोत्या विचारांच्या वाळवीनं ते कधी सडत नसतं. ऐश्वर्याच्या उन्मादात ते कधी फुगत नसतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. सुना नातवंडांच्या आगमनाला ते तुकडा पाणी घेऊन सज्ज असतं. लेकीची पाठवणी करताना अश्रूंना वाट करून देतं. व्यसनात अडखळणाऱ्या पावलांना ते जरबेनं ताळ्यावर आणतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. मित्रांनो, उभ्या आयुष्यात फक्त एकच गोष्ट जपा, उपहासाची करवत या दारावर कधी चालवू नका. मानापमानाचे छिन्नी हातोडे या दारावर कधी मारू नका. स्वार्थी अपेक्षांचे खिळे या दारावर कधी ठोकू नका. घराचं रक्षण करणाऱ्या या दाराला कधीच मोडकळीला आणू नका. कारण प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. खरंच सांगतो, त्या दाराचं नाव आई बाबा असतं. उबदार विसाव्याचं ते एकमेव स्थान असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं. प्रत्येक घराला एक वाट पाहणारं दार असतं.
ही कविता कोणी लिहिली आहे माहीत नाही, हृदयाला एकदम स्पर्श करून गेली म्हणून शेअर करावी वाटली. ही कविता तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.